सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीच्या वाऱ्यांना जोर येऊ लागलेला आहे. निवडणुकीचे वारे जोरात सुरू आहे. लवकरच विधानसभा निवडणुकी लागणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता यावी यासाठी राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे खेवलकर हे सर्व संपूर्ण परिसर पिंजून काढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा सौ रोहिणीताई खडसे खेवलकर हे मतदारसंघाच्या बोदवड तालुक्यात दौऱ्यावर असताना शेलवड शिवारात पेरणी सुरू होती. पेरणी करणाऱ्या शेतकरी बांधवांना पाहत रोहिणीताईंनी आपला ताफा थांबवत पेरणी करणाऱ्या शेतकरी बांधवांसोबत स्वतः शेतामध्ये उतरत पेरणी केली. रोहिणीताईंना पेरणी करताना पाहत अनेकांना आश्चर्य झाले, परंतु आपण स्वतः एक शेतकरी कन्या असल्याबाबतचे रोहिणीताईंनी सांगितले. यावेळी येणारा वर्ष हा बळीराजासाठी सुजलाम सुफलाम ठरावा अशी अपेक्षा व प्रार्थना रोहिणीताई यांनी यावेळी केली. यावेळी कैलासभाऊ चौधरी, रामदासभाऊ पाटील, किशोरभाऊ गायकवाड, विजयभाऊ चौधरी, जफर शेख, नईम खान भगवान, सदाशिव बोदडे, श्रीकांत बोदडे, अतुल बोदडे, शुभम बोदडे, बारकू बोदडे, दीपक माडी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व शेतकरी बांधव उपस्थित होते.